शायला छब्या कुठं गेला काय छब्या? इकडं भांडणं चालले करायचे त्यांचे. छब्या कुठं पळाला काय मध्ये? छब्या अय छब्या,
काय रे भाऊ, खाऊ दे ना थोडे करांद, आजच भेटलेत करांद.
आयला खिशात नाही दाना. बाजीराव म्हणा काय लावलंय राहतो तरी बघावं लागतंय तो इकडं मला.
काय रे लय वेळ चोळ लावलीस तो, काय काय बोल बरं लवकर.
काय वाळवा लावली म्हणजे? अरे तिकडं नाम्या सिरप्या पाप्या सगळे एकत्र आले तू आणि ह्योच मोका आहे भावा, त्यांची भांडणं लावून द्यायचा. तू फक्त माझ्यासोबत चला आता.
चल भावा चल.
काटाच करतो त्यांचा आपण. चला आता.
पप्पे शेठ काही म्हणा बरं पाणी आज लयच गरमत आहे होय दुकानदार, बरोबर की नाही?
बोला ना.
हम्म गरमच आहे ना.
पवायला जायला काय जावा काय नाही यायचं का?
चला आपली येतच इथं जवळ.
किती लांबी?
ए जवळ इथं
चला चला जवळच आहे.
हो दुकानदार यायचं
दुकानदार यायचं का?
हा चला ना चला, पाहून पाहून मोकळं
का? काय म्हणता, यायचं का?
मला पावता येत नाही,
शेरबा तुला खरंच पावता येत नाही?
खरंच येत नाही, आ, खरंच येत नाही मला पावता.
मजा करतोस आमची, खरं बोल. बरं एक काम कर मग, आम्ही पाहून येतो तोपर्यंत आम आपल्या कायऱ्याचं लक्ष ठेव.
हा हा
तुला
हे बघ आपल्या इथं काय रे आता
काय रे ठेवल्यात आपल्या इथं.
इथं काय रे
हा हा
झाकून ठेवलेले आहेत हो.
एक सुद्धा गायब नाही झाली पाहिजे.
हा
जर कायऱ्या बरोबर आल्या तुला शंभर कायऱ्या देतो भाऊ मी, पण एक जर कैरी गायब झाली तू येईन मी.
बरं चालेल.
हा मला काय म्हणते तर नाव आहे म्हणते, लक्षात ठेवा.
हा
बर
हा
चला चला चला
चल पप्पा शेठ, चला दुकानदार.
चला चला.
चला चला.
आयला हे तर गेले. चाल इकडे. आयला मला खुशाल राखण ठेवलं बा कायऱ्याला. जाऊन दे आता, देते दोन चार कायऱ्या आपलं. चला आईला कायऱ्या जवळ झोपतो, कोण नेणार नाही कायऱ्या. चला झोपा.
नामू ते शिरपे ठेवलं तर काय टाका पण त्यांनी कार्यक्रम करू ना.
हा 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 ऑलरेडी हाय राव खरं खादड आहे, मला भी
होय दुकानदार
काय रे हा ना, काय रे नाही ना आपले ते.
वाटायला लागले. काय करायचं मग, कॅन्सल करायचं का जायचं पावायला? पण काही म्हण ऊन लय पडले, मला पाऊस लय वाटत, काय रे होईन काही बी.
पाच मिनिटात येऊ जाऊन बघत त्याच्यात आलो हाणू त्याला आपण निबार जर काही केलं तर.
हम्म चालन चालन चला
हा
हा चल चल.
चला.
चला.
हे एक आंबा आहे बरं का आपला.
येऊ पण आहे का?
हा हे इकडे इथपर्यंत सगळं आपलंच आहे.
लय मग.
करून पडत राव माणसाचे कारण चालले.
ओय भावा भावा ओय भावा शिरप्या दिसतो राव मला तू.
होय यार, कोण आहे रे ते?
हा च्या मायला शंभर टक्का नाही का हे शिरप्या नाही का?
किती पैसे पलीकडून काय
कोण पलीकडून? पलीकडून ओय पलीकडून.
आंब्याचे ढेकर आहे का रे ते?
अरे आंब्याच ढिगार आहे भावा, आंब्या खाली झोपला तो शंभर टक्का आंब्याच ढिगार आहे. एक चान्स काय माहिती का आपल्या भावा यांची भांडण लावायचा.
अहो एकटाच ते.
आणि भावा भावा त्या बघते ना म्या पप्प्या तू चाललेत बरं कुठेतरी शंभर टक्का.
अहो तिकडं तिकडं चालले तिकडं आपल्याला.
आणि या या रताळ्याला गुचाल काय रे राखण करायला ठेवलंय.
हा हा नाही एवढाच आपल्याला
आणि भावा एकच चान्स आहे याच्या नाही का, याच्या नाही का आपण काय रे पळून घेऊन जायचं. बरं तुला वाटतं काय काय वाटतं तुला?
नाही भाऊ, बरोबर तुझं आपल्याला हेच करावं लागणार आहे.
हा तू नाही का मला एक चान्स वाटतोय यांच्या काय रे आपण पळून घेऊन जाऊ आणि हे रताळे याचे नाव घेते म्हणजे यांचे भांडणं.
हा म्हणजे भांडणं लागते ते काय
आणि आपला तुझं चान्स चान्स सोडायचं नाही. नाव काय आहे? छाबे आणि छाबे.
चालेल,
आणि तो जोडीदार कुठे ठेवला काय रताळा तो?
ते आपलं काम करतंय भाई.
रात्रीचं भागीदार का आपलं?
हा मग
जमन जमन काही प्रॉब्लेम नाही. चल आता मस्त पैकीची आहे ना यांचं कांडच करू आपण. चल.
करायला जाईल.
नाम्या किती रे ते
तो कसं काय माहित भावा, तो कसं काय बरोबर ओळखीला?
सांगितलं का तो हे झालं तरी म्हणलं आता
काय धन्यवाद. हे बघ, स्पेशल आपण रूम केली बरं का आपल्याला पावायसाठी.
असं होय.
हा, चेंजिंग रूम आहे आपली. चला बरं, इथं कपडे बिपडे काढा बरं.
मजा आता काढा बरं, काढा पाहिजे कपडे.
हा दुकानदार, कशी आहे रूम? विषय का?
काढा
काढ बरं कपडे मस्त पैकी काढा बरं.
हा कडक कोणी
हा, लय कडक ऊन. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलो पावायला चला इथं. काय रे काय रे सोडून तुम्हाला म्हणलो राव पावायला चला म्हणून, मी उगाच म्हणलो तुम्हाला. हा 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 लयच भारी रे, लयच घाम आलता राव मला पण काही म्हणा बरं का.
आता असं पावायचं.
पप्पू शेठ, दुकानदाराला बघा किती घाई झाली राव. बरं बरं राव, पप्पू शेठ, टाकून चला.
टाका उकडी आणि
पप्पू शेठ कसं आहे?
एकदम कडक.
येऊ का?
दुकानदार अ पप्पू शेठ, कसं वाटलं आपली येर पाहून मग?
बोला ना.
नाही, मस्त, एकदम भारी.
हे एकदम गार झालं आता.
अरे आपली येर असले गारी.
अरे पण मला काय रे धाक पाडलाय, ते शिरप्या झोपलेलं आहे.
चला बरं लवकर मग, मला बी लय धाक पडलाय.
हा
चला चला.
त्यांनी फक्त एखादी कैरी जर या झाली ना बघतोच मी त्याच्याकडे दम.
हा
चल लवकर, मी एखादी काठी घेऊन बघू का? मग मी टावेल घेतलाय दुकानदार. आता उन्हा नाही काहीच नाही.
लवकर काय रेकॉर्ड जावं लागेल आपल्याला.
चला बरं, काय रे काय लवकर चलू.
काय रे जायचे आपले घेऊन.
हा
काय झालं नाम्या?
अ दुकानदार भाई आंबे आणि खुशाल झोपलं बघा ना राव.
अरे ओय, अरे झोपलंय. बोल बोल.
शिरपे, अय शिरपे उठे, ए गाढवा उठ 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 उठ.
ए ए शिरपे, ए शिरपे, उठ उठ उठ.
अय अय
काय
काय रे कुणाचा?
तुला काय हा काय म्हणलो तुला मी?
काय रे कुठे जा?
कोणतं काय रे?
काय याचे काय रे कोणत्या?
अरे
काय रे, काय रे कुठे जा?
अरे सांग काय रे लवकर.
काय रे कुणाचा?
अरे मी झोपलो होतो.
सांग काय रे कुठे जा?
मला माहिती तू खाल्ल्यास नाही काय रे तू लवकर चल.
तो चोरील्यात
मॅने चोरीला आहे.
दुकानदार
काय रे, काय रे इथं ठुलते आपण?
अरे मी झोपलो होता, मॅने चोरीला.
काय रे तुला राखण ठेवलं
चोऱ्या
खरं बोल,
होतं काय रे बशी?
चोरी मग काय पाय फुटले काय रे हा?
हा काय रे कुठे जा?
पाय फुटले काय रे
तुला राखण ठेवलं होतं नाही आम्ही.
राखण ठेवलं तुला.
मग?
काय रे कुठे गेले
आलं मला माहित नाही काय.
अय दुकानदार हाणार राव यार, मला माहिती आहे ना.
सांग.
अ, अ, दादा,
पप्पू हाण.
ए, काय रे काय रे काय रे?
आ, आ, बाबा.
आंबे लय गोड भावा, फुकट ते फुकट
लय वाईट यार, काय काय भांडणं चालत राहते. अशीच भांडणं पाहिजे बरं का. आपला प्लॅनच होता भांडणं लावायची त्यांची.
लय मजा येते.
फायनली भांडणं लागलेच.
कैरी पण काय गोड आहे बघ ना, लय मारणार आहेत त्याला अजून ते.
हम्म, आता कामा ना
हा सुरुवात केली जाय हम्म हम्म आता शंभर टक्के पुढे करणार माझ्या वाटते पण.
सुरुवात केली, अजून भांडणं व्हायला पाहिजे अजून. लय मारा मारा व्हायला पाहिजे त्यांच्या.
अय थांबा, आहे आण नका आण नका, उठा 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 उठा.
उठा.
उठ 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 उठ.
कुठे गेली माहिती आहे?
सांग
अरे मी झोपलो होतो, मला डोळा लागला होता,
नाही माहिती काय रे कुठे सांग.
तुला काय बोललो होतो मी?
डोळा लागला होता त्याच्यात. मी कोण कोण
तुला राखण करा सांगितलं मी.
काय डावा लागला म्हणजे काय? तुला ठेवलं काय?
तुला राखण करा सांगितलं होतं मी.
तुला म्हणलं होतं ना शंभर काय रे देऊ.
ठेवलं काय होतं? शंभर काय द्यायचं होतं ना तुला?
राखण करा
काय रे कुठे सांग.
अरे दा- अरे अयो, अयो, अयो.
कुठे काय रे? कुठे काय सांग?
ए, थांब थांब, त्याच्याकडून काय रे घ्यायचं आपल्याला? थांब काय रे, थांब
काय रे, काय रे सांग आमचं कुठे जा? काय रे कुठे सांग.
थांब थांब थांब.
बाबा.
पप्पू शेठ थांब.
काय रे कुठे सांग. हा बोला.
काय रे सांग, काय रे लवकर सांग कुठे,
काय रे सांग. काय रे कुठे?
अरे मलाच माहित नाही काय रे,
काय रे कुठे टाकले तर सांग.
काय माहित नाही तुला? कसं काय माहित नाही?
लवकर सांग.
मला माहित नाही.
कुठे टाकल्या? झोपला झोपला होता.
काय
ला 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 ली ला ली ला भांडणं करा भांडणं, अशीच भांडणं.
आपला प्लॅन सक्सेस झाला वा, प्लॅन सक्सेस झाला.
बाबा
शिरप्या लवकर सांग.
शिरप्या सांग लवकर, काय रे
अरे मला
पप्या तू कोण असतो दुकानदार?
कुठे गेला? असं तू कोण?
शंभर टक्के याचं काहीतरी हिशोब.
पप्प्या दोघात काहीतरी गेम केला, दोघात काहीतरी गेम
मी काय केलं नाही पप्या, तू माझ्या नाव
शी शी
केला तुम्ही.
घेऊ नका पप्या.
पप्प्या सांग, पप्प्या सांग, काय रे आमच्या दोघाच्या होत्या, काय रे आमच्या दोघाच्या होत्या?
दुकानदार तू हा.
पप्प्या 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 पप्प्या, अय शिरप्या सांग, काय रे कुठे गेले सांग, काय रे कुठे आमचे सांग.
माव नाव घेतो, माव नाव घेतो, माव नाव, माव नाव घेतो.
अय दुकानदार, अय अय आणतो नाम्या कसं काय आणतो, नाम्याला कसं काय आणतो, नाम्याला कसं काय आणलं तो?
ए, आणि तू मध्ये येतो.
बाबा आमच्या टीमला आणतो, आमच्या टीमला आणतो.
अय अय
मारा मारा खेळ मारा मारा मार
खेळा अजून, खेळा अजून.
मायला यांचे
ओय नाम्या नाम्या ते कोण आहे?
नाम्या
ते पारदेश पारदेश पोरं काय करते इकडं?
ओय, ते पारधी आणि त्यांच्या हातात काही रे?
शंभर टक्के
ओय, अरे साहेब आपल्याकडेच पोहतायला लागले ते.
आयला आपल्याकडे यायला लागले का? या मग या. आयला
आपण पारधी इथं.
छाब्या!
अरे वा,
छाब्या!
पळा पळा, त्या पेटले जाऊ, पळा पळा लवकर.
आयला घाबरून पळून गेले. थोडा वेळ जर थांबले असते तर तंगडेच मोडले असते यांची साल्यांची.
हा भाऊ, आपलं पण नाव छब्यान जाबे जाबे लय हाणलं गाड्या मला.
हा छब्या आणि मग कमार मोडलं आयला साकनू. आपलं पण नाव आहे छब्या आणि छब्या.
जाबे
मी बदला नक्की घेणार. चल भावा यांचा बदला काढू आपण, भेटणार मी नक्की. काय धरतोय तरी आवाज मी रे. तुला काय करायचंय तो फक्त म्हणायचं काय. आयला लयच भारी कारण द्यायचं. फुकटचे पगार भेटले बा, फुकटचे पगार भेटले. ओय भावा बघता बघ नाम्या शिरप्या शिरप्या नाही.
ये रे, ये रे इकडे आहे ना, येर दिसली पाहिजे ना.
काय दिसले पाहिजे?
पलीकडून येर दिसून दे ना जरा.
राम भाऊ,
पलीकडून घे शूट, इकडून घे ना, येर दिसून दे ना.
राम भाऊ, राम भाऊ कसं वाटलं पवायला? ऍक्शन.
मग कशी करू?
कट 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 लहान लहान नाही.
उठतो जायला मला.
चला उठा, अजून एक सीन राहिला घ्या. चला पाय पालताना पालताना अजून नाही हाणायचं, संपलं हाणायचं.
वय आपण हाणू आई, ये ना हाणू आई, हाणू या मला.
ए भोम्याने आणलेला तुला, मला जर आणलं
मला लय हाणायचं राव तुम्हाला.
हा आणि वैजूला आणलेलं आहे.
चायला चायला पळून गेले रे.
बो बो
थोडा वेळ जर थांबले असते तर टंगडेच मोडले असते.
आऊ
हा आपलं पण नाव काय छब्या आणि हा मी बदला जरूर घेणार आज.
जाबे आऊ
मी माझं पण नाव आहे छब्या आणि.
जाबे.